धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता आनंदी ही स्वयंपाकघरामध्ये काम करीत असते, तेव्हा आता तिथे आता सार्थक सुद्धा बसलेला असतो आणि आता सुधा ही मटर सोलत असते. तेव्हा आता सार्थक हा मटरचा दाणा एक घेतो आणि तो आनंदीच्या अंगावर फेकून मारतो. तेव्हा आता तो मटरचा दाणा आनंदीला न लागता तिथे स्वयंपाकघरामध्ये काम करत असलेल्या त्या बाईला तो दाणा लागतो. तेव्हा आता ती बाई आता म्हणते की हा दाणा कोणी फेकून मारलेला आहे मला. तेव्हा आता आनंदी आता एकसारखी सार्थककडे बघतच असते. आता सुद्धा तिथे बसलेली असते, तिला सर्व समजून जाते की हे सर्व काही सार्थकनेच केलेलं आहे म्हणून. आता सुधा आणि ती काम करणारी बाई हे दोघेही जणी सार्थककडे एकसारख्या बघत असतात. पण आता सार्थकला लाज वाटते, त्यामुळे तो आता इकडे खाली मान करून बघत असते. आता इकडे आता सार्थक आता रूममध्ये गेल्याच्यानंतर तिथे आदर्श येतो आणि आदर्श आता सार्थकला म्हणत असतो, अरे तू आनंदीला काही कुठे फिरायला काही घेऊन का नाही जात ना? तेव्हा आता सार्थक म्हणते, मी कुठे घेऊन जाऊ सार्थक आनंदीला फिरायला? तेव्हा आता आदर्श म्हणतो, तू तिला कसारा घाटला फिरायला घेऊन जा ना. तेव्हा आता सार्थक आता आदर्शला हो म्हणतो आणि तो आनंदीला विचारतो आणि आनंदी आणि सार्थक दोघेही जण फिरायला जातात. आता सार्थक आता आनंदीला बाईकवर फिरायला घेऊन जातो. आता दोघेही खूप छान असे मज्जा करत जात असतात आणि आनंदीने छान असा जीन्स आणि टॉपसुद्धा घातलेला असतो. आता इकडे शलाकाला जेव्हा माहिती होते की आनंदीने जीन्स आणि टॉप फिरायला जाताना घातलेला आहे, तेव्हा ती येते आणि आता ती सुधा आणि तिथे वृंदा असते, तेव्हा ती म्हणते की शला काकू, सार्थक आणि आनंदी हे दोघेजण फिरायला गेलेले आहे आणि आता आनंदीने चक्क जीन्स आणि टॉप घातलेला आहे, शोभतंय का तिला हे? आता असं शलाका म्हणत असते. ते आता वृंदा आता सुधाला म्हणत असते, आपल्या घराण्यातल्या प्रतिष्ठित घराण्यातल्या सुनेला हे सर्व काही करायला शोभतं का? आणि हे बिलकुल तिने आपली नाचक्कीच लावलेली आहे आणि असे कपडे कोणी घालतंय का फिरायला जाताना? अशी वृंदा आता सुधाला चांगलीच इकडे भडकवत असते. तेव्हा आता सुधा आता वृंदाला म्हणत असते की हो ना, आनंदीला हे सर्व काही शोभत नाही आहे आणि मी आता तिला घरी आल्यावर जाबच विचारणार आहे आणि आपल्या घराण्याची इज्जत हे तिने घालवायला लागली आहे की काय, आणि मी तिला घरी आल्याच्यानंतर चांगलीच मी बोलणार आहे आनंदीला, असं सुद्धा तर सुधा म्हणत असते. तेव्हा आता वृंदा आणि शलाकाला ती इकडे खूपच आनंद झालेला असतो, कारण की आता त्यांना असं वाटते की आता आनंदी ही फिरून आल्याच्यानंतर आता सुधा तिला जाब विचारून तिची चांगलीच खरपट्टी काढणार आहे असं आता वृंदाला वाटत असते. तेव्हा आता सुधा थोडीशी हसते आणि म्हणते वृंदाला की तुम्हा दोघींना हे वाटत होतं का की मी असंच काही बोलणार आहे आनंदीला, पण मी असं काहीही आनंदीला बोलणार नाही आहे, असं आता वृंदाला आणि शलाकाला आता सुधा इकडे म्हणत असते. कारण की सुधाला आनंदीचा काहीही एक राग आलेला नसतो आणि तिने जो काही पोशाख घातलेला आहे त्याचासुद्धा तिला काहीही वाटत नसते. आता इकडे मित्रांनो तर येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडणार हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा मन धागा धागा जोडते नवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank.